नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये मस्त अशी Back Side Design आपण बघणार आहोत. तर त्यासाठी इथे गळ्याची रुंदी फक्त 2 इंच घेतलेली आहे आणि हा वरचा जो गळा दिसत आहे त्याची उंची 4.25 इंच आहे आणि पूर्ण गळ्याची जी उंची आहे तर ती इथे 9.25 इंच आहे. तर आता इथे अगोदर मी हा गळा कटिंग करून घेते. गळा कट करून झालेला आहे आणि आता या ब्लाऊज पीसवरती हे अस्तर ठेवून घ्यायचे आहे आणि गळ्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे खालच्या साईडने सुद्धा एक शिलाई टाकून घ्यायची आहे. खालच्या साईडला शिलाई टाकत असताना अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून ही शिलाई टाकलेली आहे आणि हा आतला आता पूर्ण ब्लाऊज पीस सगळा कट करून घ्यायचा आहे. आता इथे छोटे छोटे कट द्यायचे आहेत. ब्लाऊज सरळ केल्यानंतर व्यवस्थित गळा फोल्ड व्हावा यासाठी हे कट द्यायचे असतात. एक्स्ट्राचा कपडा खालून कट केला आहे आणि आता हा ब्लाऊज सरळ करून घ्यायचा आहे. ब्लाऊज सरळ केलेला आहे आणि याचे हे टोक आहेत ते कात्रीच्या साहाय्याने बाहेर काढून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आता इथे गळ्याला वरच्या साईडने परत एकदा शिलाई टाकून घ्यायची आहे. खालच्या साईडने सुद्धा परत एक शिलाई टाकून घ्यायची आहे. आता इथे सर्व बाजूने ब्लाऊजला शिलाई टाकून घ्यायची आहे. अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून घ्यायचा आहे. सर्व साईडने शिलाई टाकून झालेली आहे आणि हा एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस सर्व अस्तरच्या बरोबरीने फिनिशिंगमध्ये कट करून घ्यायचा आहे. आता इथे अगोदर टक्स टाकून घ्यायचे आहेत. डिझाईनचा ब्लाऊज बनवत असताना नेहमी टक्स अगोदर टाकून घ्यायचे डिझाईन बनवण्याच्या अगोदर, म्हणजे नंतर प्रॉब्लेम येत नाही. डिझाईन बनवल्यानंतर टक्स टाकायला अवघड जातात, त्यामुळे टक्स अगोदर टाकून घ्यायचे असतात. टक्स इथे टाकून घेतलेले आहे. आता इथे मी या पट्ट्या घेतलेल्या आहेत. याची रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच.
ही पट्टी मी एकदा जोडून घेते. अशा प्रकारे तिरकस कट करून ही पट्टी जोडायची आहे, म्हणजे एका जागेवर जॉईंट येत नाही आपला आणि पट्टी फिनिशिंगमध्ये येते. तर हा जोड देऊन घेतलेला आहे आणि आता याला फोल्ड करून एक शिलाई टाकून घ्यायची आहे. पट्टीला शिलाई टाकून झालेली आहे आणि आता हे सुई दोरा घेतलेला आहे आणि सुई दोऱ्याच्या साहाय्याने ही पट्टी आपल्याला पूर्ण सरळ करून घ्यायची आहे. ही जी शिलाई आहे ती पूर्ण आतल्या साईडला घालून घ्यायची आहे आणि सरळ पट्टी इथे तयार करून घ्यायची आहे. चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला व्हिडिओ टाकल्यास लगेच येत राहील. तर त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही पट्टी पूर्ण सरळ करून घ्यायची आहे. आता इथे पट्टी सरळ करून घेतलेली आहे, सुईदोरा मी कट करून घेतलेला आहे आणि आता इथे आपल्याला पट्टी सरळ करून इथे हे समोरचं व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे आणि आता गळ्याला डायरेक्टली फ्रिल डिझाईन बनवून घ्यायची आहे. इथे तुम्ही अगोदरसुद्धा फ्रिल बनवून नंतर ब्लाऊजला अटॅच करू शकता. मी डायरेक्टली ब्लाऊजवरती करत आहे. तरी समोरून थोडंसं फोल्ड करून घेतले, दोरी निघू नये म्हणून. आणि इथे अशा प्रकारे आता एक एक प्लेट्स आपल्याला इथे या पट्टीला टाकून घ्यायच्या आहेत. फिनिशिंगमध्ये सर्व प्लेट्स येऊ द्यायच्या आहेत आणि इथे कॉर्नरला थोडंसं कट करून आतमध्ये फोल्ड करून इथे शेवटची प्लेट टाकून घ्यायची आहे, समोरून दोरे निघू नये यासाठी. आणि फिनिशिंगमध्ये सुद्धा दिसतं व्यवस्थित. आता पूर्ण गळ्याला फ्रिल लावून घेतलेली आहे. आता इथे ही दोरी घेतलेली आहे आणि आता या दोरीला सेंटरपासून असं फोल्ड करायचं आहे आणि इथे अशा प्रकारे डिझाईन बनवून घ्यायची आहे.
या दोरीवरती शिलाई टाकत असताना ही शिलाई जी आहे ती या दोन्ही दोरींच्या एकदम सेंटरपासून ही शिलाई आली पाहिजे, तेव्हा फिनिशिंगमध्ये ही आपली डिझाईन दिसेल. एक साईडला जर शिलाई गेली तर डिझाईन व्यवस्थित दिसणारसुद्धा नाही आणि बनवूनसुद्धा येणार नाही व्यवस्थित. तर ही शिलाई बरोबर येऊ द्यायची आहे आणि सर्व गळ्याला अशा प्रकारे डिझाईन बनवून घ्यायची आहे. सर्व गळ्याला दोरी लावून आता घेतलेली आहे आणि इथे हे मणी घेतलेले आहे तिथं या डिझाईनच्या आतमध्ये लावण्यासाठी आणि सुई दोऱ्याने आता हे मणी आपल्याला एकदम सेंटरला व्यवस्थित पॅक करून घ्यायचे आहेत. दोरा आपल्याला 4 पदरी घ्यायचा आहे, म्हणजे फिटिंगमध्ये हे मणी बसतील, लवकर निसटणार नाहीत, नाहीतर लगेच गळून पडतील. त्यामुळे व्यवस्थित 4 पदरी दोरा घेऊन व्यवस्थित हे मणी आपल्याला पूर्ण सेंटरला या डिझाईनच्या लावून घ्यायचे आहेत. सर्व गळ्याला आता मणी लावून झालेले आहेत आणि आता इथे दोरी घेतलेली आहे. दोरीसुद्धा आता सेट करून घ्यायची आहे, ब्लाऊजवरती व्यवस्थित पॅक करायची आहे आणि डिझाईन आपली आता इथे पूर्ण बनवून तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा. Thank you.